हा केक बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती कुकर गरम करत ठेवलाय. आपण कढईमध्ये सुद्धा हा केक बनवू शकतो. आता कुकरमध्ये एक जाळी किंवा रिंग ठेवायची, ज्यावरती आपण केकचं भांडं ठेवू शकतो. कुकरचं जे झाकण असतं त्याची शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे आणि हा कुकर आता 10 मिनटं प्रीहीट होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत आपण केकचं मिश्रण तयार करून घेऊ. तर इथे एका भांड्यात मी पाव कप टुटी फ्रुटी घेतल्या आहेत. कुठल्याही किराणा मालाच्या दुकानावर सहज हे उपलब्ध असतात. त्यात 1 चमचा मैदा टाकायचा आणि हे सगळं छान एकजीव करायचं. या टुटी फ्रुटीला हा मैदा चांगला कोट करून घ्यायचा, म्हणजे जेव्हा आपण केकमध्ये ह्या टुटी फ्रुटी टाकू तर त्या केकच्या तळाशी बसणार नाहीत, पूर्ण केकमध्ये त्या व्यवस्थित मिक्स होतील. आता ज्या भांड्यात आपल्याला केक बेक करायचा आहे त्या भांड्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी कुकरच्या डब्यात केक बेक करणार आहे तर त्याला थोडंसं तूप लावून घेतलं. तूप छान सगळ्या बाजूने व्यवस्थित लावायचं. तूप लावून झाल्यानंतर त्यावरती 1 चमचा मैदा टाकायचा आहे आणि हा मैदासुद्धा ह्या पूर्ण भांड्याला व्यवस्थित पसरून घ्यायचा. असं केल्यामुळे आपला जो केक आहे तो या भांड्याला अजिबात चिटकत नाही आणि अगदी सहज आपल्याला तो बाहेर काढता येतो. आता आपण बघू पुढची प्रोसेस. मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप साखर घेतली आहे. आपली साधी जी साखर असते तिचाच उपयोग केला आहे. साखरेची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्तसुद्धा करू शकतो. ही साखर मिक्सरमधनं बारीक वाटून घेतली. त्यानंतर ह्याच्यात आपल्याला अर्ध्या कपाला कमी एवढं बटर टाकायचं आहे. बटरऐवजी आपण इथे तूप किंवा तेलही वापरू शकतो. हे रूम टेम्परेचरवरचं बटर आहे. हे मी अर्ध्या कपाला थोडंसं कमी एवढं वापरलेलं आहे. आता मिक्सरमधनं साखर आणि बटर हे दोन्ही छान फिरवून घेतले. हे पहा, बटरसुद्धा आता साखरेत छान एकजीव झालं आहे. त्यानंतर याच्यात अर्धा कप दूध टाकून घ्यायचं आहे. दूध हे चमच्याने असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, म्हणजे आपण जेव्हा हे मिक्सरमधनं फिरवू तर हे दूध बाहेर येणार नाही. तर हे पहा, हे एकजीव झालं की आता झाकण बंद करून हे छान फिरवून घेतलं. तर इथे आपले केकसाठीचे जे ओले जिन्नस आहेत ते तयार आहे. आता आपण बघू केकसाठीचे सुके जिन्नस. इथे एका बाउलवरती एक चाळणी ठेवली, त्यात 1 कप मैदा टाकायचा आहे. त्यात पाव कप मी कस्टर्ड पावडर टाकून घेतलेली आहे. ही व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर आहे. ही टाकल्यामुळे आपल्याला केकमध्ये कुठलाच इसेन्स किंवा वेलची पावडर काहीच टाकायची गरज पडत नाही. त्यात 1 चमचा बेकिंग पावडर टाकून घेतली. आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो तो 1 चमचा आणि जर टीस्पूनने मोजाल तर 1.5 टीस्पून ही बेकिंग पावडर आहे. अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आणि हे सगळं चांगलं एकजीव करत चाळून घ्यायचं. तर हे पहा, हे सगळे पिठं मी इथे चांगले चाळून घेतलेले आहेत. आता याच्यात आपण जे साखरेचं मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते टाकायचं आहे.
साखरेचं मिश्रण याच्यात टाकल्यानंतर हे चमच्याने छान एकजीव करायचं. पण हे एकजीव करत असताना खूप जास्त फेटायचं नाहीये, हे फक्त असं आपल्याला एकजीव करत जायचं आहे. जर आपण हे अगदी गोल गोल फिरवत फेटून घेतलं तर आपला केक छान स्पॉन्जी होत नाही. तर हे पहा, मी असं हे सगळं एकजीव करते आणि मधून आपण जसं कट करतो तसं एक कट करायचं. तर चमच्याने हे छान मी एकजीव करून घेतलं. थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून पाव कप मी ह्याच्यात पुन्हा दूध टाकून घेतलं. दुधाची क्वांटिटी आपण आपल्या आवश्यकतेप्रमाणे थोडीशी कमी जास्त करू शकतो. तर हे पहा, दूध टाकल्यानंतर हे मी छान एकजीव करत जाते आणि यातल्या ज्या गुठळ्या आहेत त्या फक्त आपल्याला मोडत जायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपलं हे बॅटर तयार झालं आहे. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट नाही आहे. आता याच्यात जे आपण टुटी फ्रुटी तयार करून घेतलेले होते ते टाकायचे आणि हे पुन्हा एकजीव करून घ्यायचे. खूप जास्त वेळ आपल्याला हे फेटत बसायचं नाही आहे. तर हे पहा, इथे आपलं हे केकसाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. खूप घट्टही करायचं नाही किंवा खूप जास्त पातळही करायचं नाही. आता हे जे मिश्रण आहे हे आपण तूप लावून घेतलेल्या डब्यात ओतून घ्यायचं आहे, ज्या डब्यात आपल्याला हे बेक करायला ठेवायचं आहे. या डब्याऐवजी तुम्ही केक पात्रसुद्धा वापरू शकतात. तर अशा प्रकारे मी हे सगळं मिश्रण ह्या डब्यात ओतून घेतलं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण थोडंसं एकसारखं करून घ्यायचं आणि वरूनसुद्धा थोडेसे टुटी फ्रुटी आपल्याला इथे टाकून घ्यायचे. यासोबतच आपण ड्रायफ्रूटही इथे टाकू शकतो. आता आपला जो कुकर आहे तो सुद्धा छान प्रीहीट झालेला आहे. त्यात आपण हा डब्बा ठेवायचा, छान मधोमध ठेवायचा. गॅसची फ्लेम आपल्याला आता इथे लो टू मिडियम करायची आहे. जर तुम्ही मोठ्या गॅसवरती हे करत असाल तर अगदी लो फ्लेमवरती करा आणि जो आपला छोटा गॅस असतो किंवा छोट्या बर्नरचा जो गॅस असतो त्यावरती करत असाल तर मध्यम गॅसवरती हा केक बेक करा. झाकण बंद करून घेतलं आणि बरोबर 40 ते 45 मिनिटं आपल्याला हा केक बेक करून घ्यायचा आहे. तर इथे मी 40 मिनिटांनंतर चेक केला, केक व्यवस्थित बेक झालेला दिसतोय. सुरी टाकून पाहिली तर थोडंसं सुरीला हा केक चिटकतोय, म्हणजे अजून आपल्याला 5 ते 10 मिनिटं मंद गॅसवरती केक बेक करून घ्यावा लागेल. तर हे पहा, बरोबर 50 मिनिटं हा केक मी बेक करून घेतला. त्यानंतर केकचा डब्बा बाहेर काढायचा, केक थोडासा थंड होऊ द्यायचा आणि केक थंड झाल्यानंतरच आपल्याला या डब्यातून हा केक बाहेर काढायचा आहे, नाहीतर मग केक तुटण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे केकचे जे काट आहेत ते मी सुरीच्या साहाय्याने आधी काढून घेतले आणि त्यानंतर एखादं ताट किंवा प्लेट या डब्यावरती उलटं असं झाकायचं आणि त्यानंतर हा डब्बा त्या ताटावर उलटा करायचा, म्हणजे आपला जो केक आहे तो अगदी सहज या डब्यातून बाहेर येतो. हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपला केक किती छान बेक झालेला आहे. अगदी परफेक्ट सगळ्या बाजूने एकसारखा बेक झाला आहे, कुठेच करपलेला नाही किंवा कच्चा राहिलेला नाही आहे.
आता हा जो उलटा केलेला केक आहे त्याला आपण सरळ करून घेऊ. हे पहा, आपला केक तयार आहे. आता हा केक तुम्ही हवं तर चौकोनी आकारात कट करू शकतात किंवा आपल्या केकसारखं त्रिकोणी आकारात कट केला तरी चालेल. तुम्ही बघू शकता सगळ्या बाजूने अतिशय छान हा केक तयार झाला आहे.